एका तळ्यात होती बदके पिले सुरेख. होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न तयास घेई खेळावयास संगे. सर्वांहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला म्हणती हसून लोक. आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी. भावंड ना विचारी सांगेल ते कुणाशी. जेथे तयास टोची दावी उगाच धाक. होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले. भयवेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना चोरुनिया शनैक. त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. एका तळ्यात होती बदके पिले.